रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. टीका करण्याचं कारण म्हणजे सामनामध्ये एक बातमी छापून आली होती. त्या बातमीवर बोलत असताना रामदास कदम यांनी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली आहे. त्यांनी म्हटलं आहे, उद्धव ठाकरे हे दुतोंडी साप आहे, कधी काय करतील काहीच सांगता येत नाही. आणि एकनाथ शिंदे यांनी जो शब्द दिला होता, जेवढे आमदार त्यांनी सुरतला नेले होते, पळून नेले होते, तेवढे आमदार त्यांनी निवडून देखील आणले आहे. आणि यांनी तरी काय केलं आहे की पन्नास खोके आणि एकदम ओके. त्यांनी ज्यावेळेस मतदान लागलं होतं, ज्यावेळेस निवडणूक लागली होती, त्यावेळेस देखील एकनाथ शिंदे यांचे आमदार पाडण्याचं काम केलं. पण एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत खंबीरपणे उभा आहे आणि आज पण एकनाथ शिंदे यांचे जास्तीत जास्त आमदार आहे. ठाकरेंनी आपले आमदार सांभाळावं, फक्त आपले आमदार सांभाळण्यासाठी उद्धव ठाकरे यांची खटाटोप आहे. त्यांनी फक्त सामनामध्ये लिहून द्यावं की ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी किती निधी सरकारने किती निधी आमदारांना दिला, हे सगळं काही सामनामध्ये फक्त त्यांनी पोस्ट करावं, एवढीच माझी इच्छा आहे, असं वक्तव्य रामदास कदम यांनी केलं आहे. त्याचबरोबर जे संजय शिरसाट आहे यांना देखील एक पत्रकारांनी एक प्रश्न विचारला की उद्धव ठाकरे यांच्याकडून एकनाथ शिंदे यांचा फोन टॅप केला जात आहे, देवेंद्र फडणवीस त्यांचा फोन टॅप करत आहे. त्याचबरोबर एकवीस आमदार लवकरच एकनाथ शिंदे यांचे लवकरात लवकर देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, असे असंख्य दावे करण्यात आले. त्यावर संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे, उद्धव ठाकरे हे रडीचा डाव खेळत आहे, काही तथ्य नाही या बातम्यामध्ये. त्याचबरोबर संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे, उद्धव ठाकरे यांचेच सहा आमदार आमच्या पक्षात येणार आहे, असं देखील संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.